ओम साईराम. कोणत्याही प्रकारच्या संकट निवारणासाठी कोणती उपाययोजना केली पाहिजे हे आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. यंदा बारा एप्रिल रोजी हनुमान जयंती आहे. त्यानिमित्त संकटमोचन हनुमानाचा दिलेला उपाय सलग अकरा दिवस करा आणि लाभ मिळवा. पवनसुत हनुमान हे प्रभू श्री रामचंद्रांचे निस्सीम भक्त, ते चिरंजीवी आहेत. एवढेच नाही तर ज्या रामभक्तावर काही संकट येईल त्या संकट निवारणासाठी ते स्वतः धावून येतील हे त्यांनी श्रीरामांना वचनच दिले आहे. आयुष्यातील असेच कोणत्याही प्रकारचे संकट असेल तर त्याच्या निवारणासाठी ज्योतिषशास्त्रात एक उपाय दिला आहे. तो सलग अकरा दिवस करावा असेही म्हटले आहे. बारा एप्रिल रोजी हनुमान जयंती आहे. त्यानिमित्ताने तो उपाय कोणता आणि कसा करावा ते जाणून घेऊ. तो उपाय म्हणजे हनुमान चालिसा हे स्तोत्र. संत तुलसीदास यांनी हनुमान चालिसाचे स्तोत्र लिहिले आहे. हे स्तोत्र आपण नियमित म्हणत असाल तर उत्तमच आहे. मात्र उपाय म्हणून या स्तोत्राचा वापर करणार असाल तर पुढील नियम अकरा दिवस आवर्जून पाळा. या स्तोत्राचा लाभ कसा करून घेता येईल ते पाहूया. हनुमान चालिसा ही केवळ मारुतीरायांची उपासना नाही तर हे इच्छापूर्ती आणि संकट निवारण स्तोत्र आहे. जर तुम्ही देखील इच्छापूर्तीसाठी हे स्तोत्र म्हणण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी पुढील नियमांचे पालन करा. सदर उपक्रम मंगळवारपासून सुरू करा. आपली इच्छा मनोमन हनुमंताला सांगावी. दुसऱ्याबद्दल वाईट चिंतन असल्यास ती इच्छा पूर्ण होत नाही. स्व उत्कर्षाच्या हेतूने इच्छा प्रगट करावी. हा उपक्रम ब्रह्ममुहूर्तावर पार पाडायचा असतो, म्हणून पहाटे चार ते सहाच्या दरम्यान उठून स्नान करून स्वच्छ जागा निवडावी. हनुमंताची मूर्ती किंवा प्रतिमा मांडून त्याला फुलं वाहावीत आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. शांतचित्ताने हनुमान चालिसा स्तोत्रपठण सुरू करावे. इच्छापूर्तीसाठी हे स्तोत्र सलग अकरा दिवस अकरा वेळा म्हणावे. स्तोत्र म्हणताना तुलसीदासऐवजी स्वतःचे नाव घ्यावे. अकराव्या दिवशी अकरा वेळा हनुमान चालिसा म्हणून झाल्यावर बजरंग बाण हे स्तोत्र म्हणावे, कारण त्या स्तोत्रानुसार हनुमंत इच्छापूर्तीसाठी स्वतः धावून येतील असा त्यांनी शब्द दिला आहे. लक्षात ठेवा, देवाकडे मागताना शक्यतो भौतिक सुखात न अडकता आध्यात्मिक सुख मागण्याचा प्रयत्न करा. ते सुख चिरंतन टिकणारे आहे. तसेच दुसऱ्यांचे अहित चिंतू नका. हनुमंत तुमच्यावर रोष धरतील असे वागू नका. कालच्यापेक्षा आज आणि आजच्यापेक्षा उद्या आपले व्यक्तिमत्व कसे सुधारेल यासाठी प्रयत्न करा आणि हा उपाय तुमच्यातही मित्रपरिवारात गरजूंना जरूर सुचवा. सदर उपासना मनोभावे केली असता निश्चित स्वरूपात लाभ होतो असा भक्तांचा आजवरचा अनुभव आहे.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि त्यातून तुम्हाला काही महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल तर माझ्या पल्लवी निलेश फॅमिली ब्लॉग या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.